मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदाच्या या सामाजिक प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मुलं आणि मुलींच्या पालकांसाठी हा एक महत्वाचा व्हिडिओ आहे की एक लग्न जुळण्याची एक गॅरंटेड उपाय आम्ही तुम्हाला सांगत आहे. दुसरी गोष्ट, लग्न कशी जुळतात याविषयी आणि लग्न का जुळत नाही याविषयी आणि अपेक्षांचं ओझं ठेवून किंवा एकमेकांवरचा विश्वास गमावलेल्या समाजात अनुचित घटना किंवा चुकीच्या घटना कशा घडतात याविषयीची थोडक्यात चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. मराठा लग्न अक्षदा गेल्या सहा वर्षापासून केवळ आणि केवळ एक सामाजिक प्लॅटफॉर्म आहे. हा कुठलाही व्यवसाय नाही किंवा या माध्यमातून लग्न जुळतात किंवा आम्ही लग्न जुळवतो असा दावा आम्ही कुठेच करत नाही. तरीही सातशे आठशे लग्न या प्लॅटफॉर्मवर पाच सहा वर्षात जुळलेली आहेत आणि कुठल्याच गोष्टीसाठी आम्ही कुणालाच पैशाची मागणी करत नाही, हे प्रत्येक व्हिडिओत आम्ही सांगत असतो. तरीही लोक फसतात, कारण बरेच महाभाग असे आहेत की आमची कार्यपद्धती पाहून आमच्या नावानं गोरगरीब लोकांना, अडाणी लोकांना, स्त्रियांना फोन करतात आणि त्यांना दोन हजारांना पाच हजारांना फसवतात. तर असे पापाचे धंदे जर कोणी दलाल ऐकत असतील तर असे करू नका. आपण शेतकरी आहोत, शेती आणि मातीशी नातं ठेवणारे लोक आहोत, इमानदारीने जगणारे लोक आहोत, तर हे धंदे करू नका. तर असो, अलीकडच्या काळामध्ये लग्न जुळत नाहीत ह्याच्या मागे अनेक कारणं आहेत, ती वेगवेगळी कारणं आहेत. एक तर मुला मुलींच्या संख्येमध्ये तफावत निर्माण झाली आहे, ती थोडीफार आहे. त्याच्यानंतर ही जरी नसलं, दहा मागे आठ मुली जरी असल्या तरी या आठ लोकांची किंवा सहा लोकांची लग्न जुळायला पाहिजेत, पण त्यांचीही जुळत नाहीत. मग याच्या मागची गंमत काय, तर समाजानं एक प्रामुख्याने एकमेकांवरचा विश्वास गमावलेला आहे. याच्यामध्ये कारण काय झालेलं आहे की मुलींच्या अपेक्षा वाढल्या आपण असं म्हणतो, दुसरीकडे मुलं पण व्यसनी झालेली आहेत, त्यांच्या हाताला काम नाही. ही एक वस्तुस्थिती आहे. हाताला काम नाही, कामाला माणूस भेटत नाही आणि एखादा इकून तिकून भेटला तर ज्या कामासाठी त्याला बोलवलं त्याला ते काम येत नाही. ही वास्तविकता आपण स्वीकारली पाहिजे. ही परिस्थिती आहे सगळीकडे की शेताकडे जासाल तर धुऱ्यावर आयचन कैचन वाढलेलं आहे, पण बस स्टँडवर किंवा गावच्या चौकात किंवा पानटपरीवर लोक मावत नाहीत आणि फवारायला किंवा एखादं काही काम करायला जर मजूर सांगायचं म्हटलं तर भेटत नाही. ही वास्तविकता आहे, वस्तुस्थिती आहे. दुकानवर कामाला मुलगा कोणी भेटत नाही रोजगार, ही वास्तविकता आहे. तर असो, हा तो वेगळ्या चिंतनाचा, वेगळ्या चर्चेचा विषय आहे, त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही. परंतु बऱ्याचदा होतं काय की गावखेड्यामध्ये एखादा मुलगा किंवा मुलगी असते. एक प्रतिनिधिक स्वरूपाची एक सत्य घटना तुम्हाला मी सांगत आहे की तीन वर्षाच्या आधी एका मुलाचा फोन आला आणि तो I T related engineer, चांगल्या पॅकेजवाला मुलगा, पुण्याला राहतो, बीड जिल्ह्यातला मुलगा, त्याचं नाव इथे घेणार नाही. आणि त्यानं ज्यावेळेस आम्ही बऱ्याचदा आमच्या ब्लॉगरवर लिहित असतो, व्हॉट्सअपवर पण काही आर्टिकल लिहित असतो आणि व्हिडिओच्या माध्यमातून पण मोडक्या तोडक्या भाषेमध्ये बोलण्याचा प्रयत्न करत असतो. त्यानं फोन केला की सर, तुमचा आम्ही एक एक असा असा लेख वाचला आणि आवडला आणि मला तुमच्याशी बोलायचं, निवांत बोलायचं, तुमचा वेळ फ्री असेल तेव्हा मला सांगा. त्यानं एक दोन दिवस फोन केला आणि एक दिवस त्याचा आणि आमचा संवाद झाला.
आणि त्यानं स्वतःचा परिचय दिला की मी पुण्याला एका चांगल्या कंपनीमध्ये जॉबला आहे. त्याच्यानंतर माझं जे पॅकेज आहे तर ते दहा लाखाच्या वर आहे, म्हणजे महिन्याला तो ऐंशी नव्वद हजार रुपये कमावतो. फॅमिली ही गरीब मध्यम कुटुंबातली आहे, दोन तीन एकर शेती आहे आणि गावाकडे एक छोटंसं घर आहे. पण गेल्या महिन्या दीड महिन्यामध्ये मी अत्यंत डिस्टर्ब आहे, मी डिप्रेशनमध्ये गेलेलो आहे आणि नकारात्मक विचार म्हणजे नको ते विचार माझ्या मनात येत आहेत की कधी कधी असं वाटतं की आयुष्य संपवलं पाहिजे. मग मी त्याला बोलतं करण्याचा प्रयत्न केला तर त्यानं जी ते काही त्याची स्टोरी मला सांगितली तर ती थोडीशी आवाक करणारी वाटली की त्यानं सांगितलं की त्याचं लग्न हे मॅन्युअली ठरलं, म्हणजे ओळखीमध्ये नात्यागोत्यामध्ये त्याच्याच तालुक्यामध्ये ठरलं की एका मध्यस्थानं ती सोयरीक आणली, मुलगी ही शिक्षित ग्रॅज्युएट झालेली आणि ती पण एका खाजगी कंपनीमध्ये जॉब करते आणि साधारणतः दोघांच्या गावाचं अंतर हे वीस ते तीस किलोमीटर मधले एकाच तालुक्यातले राहणारे, इकडचे पाहुणे तिकडचे पाहुणे, पहापाही झाली, पसंता पसंती झाली, मुलगी सुंदर मुलगाही सुंदर, दोघंही उच्च शिक्षित, मुलीचे वडीलही एका छोट्याशा नोकरीतून रिटायर झालेले, म्हणजे एक शिक्षित सुशिक्षित कुटुंब दोन्ही म्हणायला हरकत नाही. आता शिक्षित कुणाला म्हणायचं, सुशिक्षित कुणाला म्हणायचं हा पुन्हा वेगळ्या चिंतनाचा चर्चेचा विषय आहे. आणि मग ही झाल्याच्या नंतर त्यांची एंगेजमेंट झाली. एंगेजमेंट झाल्याच्या नंतर जे काही साक्षगंध कुंकवाचा कार्यक्रम होतो, तर आता आजकाल कुंकवाच्या कुंकूच्या कार्यक्रमामध्ये किंवा साक्षगंधाच्या कार्यक्रमामध्ये मुलं मुली दोन्ही एकत्र येतात, एकमेकांना अंगठी घालतात, केक कापतात, ह्या वेगळ्या प्रथा पडलेल्या आहेत. त्यावेळेस त्यांनी एकमेकांना मोबाईल शेअर केले, जे काय असेल ते पाच पन्नास पाहुण्यात त्यांचा कार्यक्रम संपन्न झाला. त्याच्यानंतर त्यांचं चॅटिंग सुरू झालं रात्री रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत. मग आता ते पहिलं प्रेम असते किंवा पहिलं आकर्षण असते किंवा भिन्नलिंगी आकर्षण असते एकमेकांमध्ये, पहिल्यांदाच ते गोष्ट आपल्याला एक नव्या नवलाची गोष्ट वाटत असते आणि मग त्याच्यामध्ये इतकं आपण इन्व्हॉल्व होतो की डुबत जातो की पहिलं प्रेम म्हणा किंवा ते जे काही आकर्षण असतं तर त्याचं असं शब्दामध्ये ते सांगता येणार नाही. आणि या पद्धतीने ते होत असताना मग पंधरा दिवसाच्या नंतर अचानक ती सोयरीक मोडली. मोडल्याच्या नंतर मोडण्यामागचं जे काही कारण होतं तर जे काही आमच्याकडे पाटील देशमुख आहे विदर्भामध्ये, तसं काही भागामध्ये शहाण्णव कुळी ब्याण्णव कुळी आहेत, घाटाखालचे घाटावरचे आहेत, कुठे अक्करमाशी बारमाशी आहेत. आणि मग ते तसं त्या दोन जाती उपजातीमध्ये थोडासा फरक असल्याने एकमेकांना हलकं भारी समजण्याची मानसिकता आपण काही पिढ्यांपासून तयार केलेली असताना ती सोयरीक मोडली. मग त्याची मला विनंती होते की बा त्या मुलीच्या वडिलाला तुम्ही बोलता का, कारण तुम्हाला जे काही, तर म्हटलं बोलायला काय हरकत नाही. मग आम्ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्या मुलींच्या वडिलांना फोन लावला. फोन लावल्याच्या नंतर त्यांना विचारलं की बा आपल्या ताईचा एक मागा असा असा बायोडाटा एका ग्रुपवर बघितला होता, एकदम डायरेक्ट बोलणं तर शक्य नाही.
ते म्हणत हो. म्हटलं तुमचं ते काय तरी म्हटलं अं, म्हणजे त्याच भागातलं असल्याचं आम्ही सांगितलं, अं, सोयरीक झाल्याचं कळालं होतं. हा फसवलं त्यांनी आम्हाला, सांगितलंच नाही त्यांनी की बा ते अं, अमके अमके हे तर मग उद्या लग्नामध्ये सोयऱ्या धायऱ्यांनी शेण तोंडात शेण घातलं असतं की, असं ते बोलले. म्हटलं आता आजकाल काही राहिलं नाही, कारण ज्यावेळेस वीस वर्षानंतर त्यांची मुलं मुली लग्नाला येतील तर त्यावेळेस परिस्थिती आणखीन बदललेली असेल. परंतु जे काही जुन्या विचाराचा प्रभाव पगडा काहीतरी पडलेला असतो, काळाच्या प्रवाहानुसार आपण बदललं पाहिजे, मात्र ते बदललं नाही. ती मुलगी सुद्धा डिस्टर्ब झाली होती, तो मुलगा सुद्धा डिस्टर्ब झाला होता. नंतर तो पंधरा दिवसापर्यंत माझ्या संपर्कात होता, झालं का बोलणं हे ते, पण ते झालं नाही. नंतर मग त्या पुढे चालून ते काय झालं काय नाही अं, त्याची माहिती नाही. मात्र ह्या अशा घटना घडतात, त्याच्यातून बऱ्याचदा अनुचित आपण चांगलं करायला जातो किंवा चांगल्यासाठी करायला जातो. अं, तुमच्या लग्न कार्यामध्ये पंक्तीमध्ये जेवू लागायला, गोडगणवे गाऊ लागायला सगळे असतात, मात्र ज्यावेळेस दुःखाची किंवा संकटाची परिस्थिती येते तर त्यावेळेस तुमच्या घरामध्ये पीठ आहे का नाही, तुम्ही जेवले का उपाशी हे विचारायला कोणी नसतं. त्यावेळेस असं लय फाल समाजाच्या खोल चौकशाचा विचार करणं काही गरजेचं नसतं असं आम्हाला वाटतं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.